Say hi to Mandakini and welcome back to Indian cinema. आता तुम्ही म्हणाल हे काय, तर ऐका. बॉलिवूड दिवा आणि देसी गर्ल priyanka chopra बऱ्याच काळानंतर भारतीय चित्रपटातून भेटीला येणार आहे. एस एस राजमौली दिग्दर्शित आगामी चित्रपट ग्लोबल ट्रॉटरमध्ये प्रियंका मंदाकिनी या मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाचा पहिला लुक प्रियंकाने आपल्या सोशल मीडियावर शेअर केलाय. राजमौलीने सुद्धा पोस्टर शेअर करत प्रियंकाची ओळख जागतिक स्तरावर भारतीय चित्रपटसृष्टीला नवी ओळख देणारी महिला देसी गर्ल पुन्हा स्वागत आहे अशी केली आहे. त्यामुळे आता लवकरच भारतीय चित्रपटात प्रियंकाची नव्याने एंट्री दिसणार आहे. प्रियंकाने शेअर केलेल्या पोस्टरमध्ये तिने पिवळ्या रंगाची साडी नेसली असून पायात कोल्हापुरी चप्पल घातली आहे, तर तिच्या हातात गन दिसत आहे. तिच्या या बेधडक लुकमुळे प्रियंकाची भूमिका नेमकी कशी असणार याबद्दल चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. महत्वाचे म्हणजे प्रियंकासोबत या चित्रपटात दाक्षिणात्य सुपरस्टार महेश बाबू मुख्य भूमिकेत दिसणार आहे. प्रियंकाने निक जॉन्स सोबत लग्न केल्यानंतर ती अमेरिकेत स्थायिक झाली. यामुळे ती बॉलिवूडमध्ये दिसलीच नाही. लग्नानंतर प्रियंका प्रामुख्याने हॉलिवूडमधील चित्रपट आणि वेब सिरीजमध्ये दिसली. दोन हजार एकोणीस मध्ये Priyanka the sky is pink या बॉलिवूड चित्रपटामध्ये दिसली. यानंतर आता सहा वर्षानंतर तिचे पुन्हा पदार्पण होत आहे.